ऐंशी हजार कुणबीचे प्रमाणपत्र आपल्या या बीड जिल्ह्यात मिळालेले आहे त्याच रेकॉर्ड सुद्धा आहे तेही आपण तपासून पाहू शकता मंत्री म्हणून मला ज्यावेळेस त्यांचं उपोषण सोडायला लावलं मनोज जरांगेंचं त्यावेळेस माझ्या हाताने त्यांनी एकदा उपोषण पण सोडले तसं माझं त्यांचं काही वैर नाही जीवनामध्ये कधीच सतरा तारखेची सभा सोडता मनोज जरांगेच्या विरोधात मी एका शब्दानेही बोललेलो नाही एक, एक, बोल एक आरोपही केला नाही आणि अशा परिस्थितीमध्ये एकीकडे आपण सर्व समाजाला अठरा पगड जातीला बहुजन समाजाला सोबत घेऊन जात असताना हा व्यक्ती कसाच आता आवरत नाही म्हणून यालाच पूर्णपणानं राजकीय सामाजिक एवढंच नाही तर मनोज जरांगेंना वाटतं की धनंजय मुंडे या पृथ्वी तलावरच नसावा यासाठी ही धडपड आहे मी सतरा तारखेच्या सभेत सुद्धा त्यांना दोनच प्रश्न विचारले होते त्या दोन प्रश्नाचं उत्तर आतापर्यंत या ठिकाणी मिळालेले नाहीत माझी विनंती आहे माध्यमांना की हे दोन प्रश्न पुन्हा एकदा आपण विचारा आपण लोकशाहीचे चौथा स्तंभ आहात मी पहिला प्रश्न विचारला होता मराठा समाजाला खरंच ओबीसी मध्ये जाऊन फायदा आहे का ईडब्ल्यू EW, एस मध्ये जाऊन फायदा आहे आणि याच खरं भर साडेबारा कोटी जनतेच्या समोर त्यांनी यावं आम्ही येतो महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर एकदा होऊन जाऊ द्या की फायदा ईडब्ल्यू एस मध्ये फायदा ओबीसी मध्ये त्याचं उत्तर नाही आलं आणि दुसरी विनंती केली हो के होती तो ओबीसीचा एलगार मेळावा होता ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही यासाठी होता आणि त्यात बी विनंती केली होती की छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यामध्ये त्या काळात जो गावगाडा उभा करून दिलेला जे गावकूस घालून दिलेलं आहे आज मागच्या दोन वर्षापासून ते बिघडलंय एका जातीचा मित्र दुसऱ्या जातीचा हे मित्र आता मित्र राहिले नाहीत दोन सख्खे भाऊ एका मायबापाचे लेकर जर विचार बदलले आणि जरांगेच्या विचाराचा असला तर त्या सख्या भावाला सुद्धा सख्खा मानत नाही अशी वाईट परिस्थिती या महाराष्ट्रात शिवशाहू फुले आंबेडकरांच्या या महाराष्ट्रात या पुरोगामी महाराष्ट्रात हे वातावरण कुणी तयार केलं आणि त्या सभेत मी बोललो होतो की आता हे आपल्याला सर्वांना एकत्रित येऊन गावागावातला निर्माण झालेला सामाजिक तळा आपल्याला त्या ठिकाणी नीट घडी बसवावी लागेल मला आजही आठवत या बीड जिल्ह्यामध्ये एका फोनवरून एका लोकप्रतिनिधीला एक जणांनी फोन, फोन केला आणि त्या लोकप्रतिनिधीने सांगितलं की याला काय या ग्रामपंचायतीला निवडून आलेत का जरांगे त्यावेळेस ज्यांची ज्यांची घरं झाली ती घर मराठा समाजाची झाली ओबीसी मधल्या अनेक जणांची घरे जाळवी ही प्रवृत्ती कुणाची आहे हे वळ जे आता तयार झाले घर जाळण्यासाठी कुणालाही संपवण्यासाठी हे कुणाचे आहे आम्ही तर असं केलं नाही जर आम्हाला कुणी शिव्या जरी दिल्या तरी आम्ही गप्प असू अरे माझे तर उदाहरणं माझे सहकारी सांगतील तलवारीनं मला मारायला आलेले ज्यावेळेस लक्षात आलं दुसऱ्या दिवशी माझ्या घरी आले मी त्यांची गळा भेट करून बसून त्यांना चहा पाजला एवढे असंख्य उदाहरण आहेत आणि आज मात्र जरांगणी माझ्या एकाच प्रश्नाचं उत्तर द्यावं कधी आहे तुमची तयारी ईडब्ल्यूएस मध्ये जास्त आरक्षण मिळतं का ओबीसी मध्ये जास्त आरक्षण मिळतं तारीख तुम्ही सांगा जागा तुम्ही सांगा अख्खा महाराष्ट्र बघेल आणि एकदा दाखवून देऊ की ईडब्ल्यूएस मध्ये जास्त मिळतं का ओबीएस मध्ये जास्त मिळतं ओबीसी मध्ये जास्त मिळत आणि आता मात्र मारहाणीच्या मारणाऱ्याच्या अशा पद्धत तुम्ही हकेंना मारलं मारामारीची प्रवृत्ती कुणाची आहे तुम्ही वादमाऱ्यांना मारलं तुम्ही कर्नडला मारलं अशा किती उदाहरणं देऊ की तुम्ही एवढ्या सगळ्या लोकांना मारलं आणि आता मात्र काही लोक मला भेटले मी कट केला मी त्याच्या पाठीमागे माझ्या जीवाला धोका आहे आता इथं परळीची मायबाप जनता सुद्धा बसलेली आहे माझ्या मला धोका माझ्याकडून त्यांना धोका काय माझं त्यांचं बांधाला बांध आहे माझं त्यांचं वैर काय माझं त्यांचं वैर एवढंच आहे की तुम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावू नका मराठा आरक्षण घ्या त्या लढाईमध्ये सुद्धा आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावचवतो दोन दिवसांनी निवडणुकीच्या तोंडावर काहीतरी नावं घ्यायची आता मी गेस्ट हाऊसला दर सोमवारी बसतो अनेक सरकारी आहेत अनेक जण येतात भेटतात बोलतात कुणाला बाजूला जाऊन बोलावं लागतं आता जे अटक केले त्यापैकी कुणी मला भेटला असेल बाजूला जाऊन बोलला असेल मी सामान्य सरळ माणूस आहे आणि भेटल्याने बाजूला बोलले नी मला कळत नाही ह्याच्यात कुणी कसला कट रचला जातो का त्यांना पाठवून ते त्यांचेच कार्य कर करते ना अटक झालेले कार्यकर्ते त्यांचेच बोलणारे कार्यकर्ते त्यांचेच कबुली जवाब देणारे कार्यकर्ते त्यांचेच आणि आरोप मात्र पूर्ण माझ्यावर करत आणि अशा बाबतीत कट करण्याच म्हणजे कम्प्लिटली मला माझ्या जीवनामध्ये एक मर्डर म्हणून माझी इमेज अशा पद्धतीची ते तयार करतायत याला कारण अनेक आहे त्याचं कारण मी एका सभेत दिलेले दोन समोर त्यांचे प्रश्न उपस्थित केलेले त्यांना स्टेजवर एकत्र येऊन बोलायची त्यांची तयारी माझं तर म्हणणं आहे की या प्रकरणामध्ये आता महाराष्ट्र पोलिसांनी म्हणून दरंगेंना धमकी आहे मी त्यांना काही करायचा प्रयत्न करतोय असं जर चाललं असेल तर माझी आजच्या या माध्यमातून तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मागणी आहे की या सर्व प्रकरणाची चौकशी हे आता महाराष्ट्र शासनानं नाही तर सीबीआयनीच केली पाहिजे आणि याच्या पलीकडे जाऊन सांगतो जर जा माझ्या मनात जरी असं से पाप आलं असेल कुणाला मारायचं कुणाला थापड मारायची कॅन्टीन कुणाला काही करायचं तर माझी ब्रेन मॅपिंग करा माझ्या ब्रेन मॅपिंग सोबत जरांगेची करा जे आता आरोपी पकडले त्यांचीही करा आणि ब्रेन मॅपिंग सोबत नार्को टेस्ट सुद्धा करा कोर्टाची अडचण येत से असेल तर मी स्वतः वकील लावून आरोपीची जरांगेची आणि माझी कोर्टाकडून परवानगी घेऊन या ठिकाणी ब्रेन मॅपिंग आणि नारकोची टेस्ट एकदा करू म्हणजे लक्षातील खरं काय खोटं काय उठायचं आणि एखाद्याला बदनाम करायचं आणि यांचं बोलणं मुख्यमंत्र्याची आय माय काढायची भुजबळांची एम माय काढायची आमची तर जपच आहे ताईला काय त्या बोलायचं म्हणजे घरात इंग्रज आले होते का की बोलायची पद्धत आहे का पुरुषाची आपल्यापैकी कुणाला आपल्या आई बहिणीवर जर शिवी दिली तर राग येणार नाही पण तरी सुद्धा गप गुमान आम्ही तो राग दिलाय का तो हो आम्हाला सुद्धा वाटतं की मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं पाहिजे पण ते ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता आता त्यांच्याकडे काय आहे काय दाखवणार आहे चार दिवसानं काय दाखवणार आहे मलाही म्हणता येतं माझ्याकडे काय आहे काय नाही चार दिवसांनी काय दाखवायचं आज आर्टिफिशियल इंटेलिजन्स मी काही तयार करता येत काही आता माझं म्हणतात फोनवर बोलणं झालं एकमेव माझा फोन आहे जो चोवीस तास चालू असतो मी का चालू ठेवतो का माझ्या आजूबाजूला आणि ज्यांचा सगळ्यात जास्त माझ्यावर विश्वास आहे ते गरीबातले गरीब माणसं आणि त्यांना कुठलीही अडचण आली तर त्या अगोदर माझा फोन लावतात त्यांची अडचण होऊ नये म्हणून मी माझा फोन चालू ठेवतो सहकार्याला तो बोलतोच पण त्यांच्या अडचणी सोडवतो आता त्याच्यात जर मला कुणी फोन केला आणि बोलले तर याचा अर्थ त्या अर्थाने बोललो त्यांना संपवण्याच्या ह्याच्या संबंधित बोललो कशासाठी आणि ह्या सगळ्या गोष्टी मनोज जरांगेजी फार महागात पडणार कर्मा रिपीट्स जेवढं तुम्ही खोटं कराल तेवढं खोटं तुमच्या विरोधात सुद्धा फिरेल हे लक्षात ठेवा आणि मला संपवायचं म्हणजे का मी त्या दिवशी पहिल्यांदा ओबीसी एलगार पहिल्यांदा जीवनात ओबीसीचं आरक्षण तशाला तसं राहिलं पाहिजे म्हणून मी व्यासपीठावर गेलो कारण बाकीच्यांनी तर मला ला ला हकलो हकलो था। हकलो हकलो लाता हकलू हाकलू बाहेर काढलं होतं एका ठराविक जातीमधून हकलू हकलू लाता मारून म्हणून ओबीसीच्या व्यासपीठावर गेलो वेबी ओबीसीचा संरक्षणाला धक्का नाही पा, लागला पाहिजे एवढं बोललो आणि त्याच्यासोबत आणखीन एक गोष्ट बोललो की जरांगेंच्या आंदोलनाच्या काळात जे पाचशे मराठा समाजाच्या बंधू भगिनींनी आपली प्राणाची आहुती दिली हे सगळं आरक्षण जे आहे हे कसं मिळणार होतं काय मिळणार होतं त्यांनाच माहीत पण त्यांनी त्यांना फसवलं म्हणून पाचशे जीव गेले सुरुवातीलाच ईडब्ल्यू एस जर विषय झाला असता तर त्या पाचशे जणांचा जीव वाचला असता नाहीतर त्या पाचशे जणाला कुठं ना कुठं आज नोकरी लागलेली पाहायला मिळाली असती तुम्ही सगळ्या गोष्टी विध्वंसकच करता ह्याला संपून टाकील आता मला संपून टाकील म्हणले आता मला संपून टाकणं हे ऑन एअर जर मला धमकी देत असतील तर त्याचं काय करणार मुख्यमंत्र्याला संपून टाकील हे ऑन एअर जर धमकी देत असतील त्याला याला कायदा नाही आहे मग कायदा असला तर हे सरकार कायदा का वापरत नाही हा माझा प्रश्न आहे राहिलं धरांगी साहेब माझ्या जीवन मरणाचा प्रश्न माझं जीवन मरण जे आहे ते गरीबातल्या गरीब माणसाला मोठं करण्यासाठी आणि याच्या माझ्यासारख्याचा जीव गेला तरी परवडत नाही आणि त्याच्या प्रेसमध्ये वारंवार मी मराठा समाजाला सांगतोय काही का? करू नका मराठा समाजाला काय करू सांगतोय काय करू नका म्हणजे काही करावं म्हणून तो, का? तो आदेश होता का काही करू नये म्हणून तो आदेश होता हे आता अति झालंय एवढं अति झालाय त्यांनीच त्यांची माणसं पाठवायची कुणाकडून तरी ओळखी करून घ्यायच्या ओळख झाली की फोटो काढायचा फोन करायचा आम्ही आपल्या कामात आम्ही काय फोनवर असल कधीच कुठलं बोललेलं नाही एकदा जे व्हायचंय ते याला ब्रेन मॅपिंग नारको आणि सीबीआय आणि मी मान्य मुख्यमंत्र्याला आज या प्रेस कॉन्फरन्स म्हणून विनंती करतोय की काहीही करून या प्रकरणाची चौकशी सीबीआय कडेच केली पाहिजे त्याच्याशिवाय आता हा धनंजय मुंडे ही स्वस्थ बसणार नाही आणि स्वस्थ बसू देणार पण नाही आमच्यासारख्याला संपवला निघाल केले काय आरक्षणाची बाजू घेतली पंचवीस वर्ष लढलो आणि पंचवीस वर्ष आरक्षणासाठी लढल्यानंतर आज एका व्यक्तीच्या प्रवृत्तीमुळे माझ्यावर ही वेळ यावी त्यांच्या विरोधात कुणी बोललं हक्के बोलले की हक्क्याला मार वाघमारे बोलले की वाघमार्याला मार करणार बोलले की करणारला मार दादागिरी कुणाची आहे समाजा समाजामध्ये अंतर कुणी पाडलं अंतरवेलीतूनच पडलं ना त्यामुळे अशा खोट्या नाट्या केसेस करून तुम्हाला जर वाटत असेल की या बहुजन समाजाचा ओबीसी समाजाचा माझ्यासारखा एक कार्यकर्ता गप राहील असं नाही तुम्ही जरा तुमचं मागून बघा तुमचे मेहन्याचे वाळूचे ट्रक किती पकडले मी आता सरकारला विचारणार आहे काय त्यात ऍक्शन झाली एका सामान्य साधा जर एखादा वाळूचा व्यावसायिक असेल त्याला एनपीडीए मध्ये घालतात यांची यादी सरकारला देऊन सरकारने काय केलं हेही मला विचारावं लागणार आहे पण माझ्या आई वडिलांनी कुणाला असं पुढे करून तसं पुढे करून कुणाला संपवायचं कधीच कुणाला शिकवलेलं नाही माझं तोंड वैद्यनाथाच्या प्रभूकडे विनाकारण असले खोटारडे ज्याला काही अर्थ नाही असे आरोप तुम्ही माझ्यावर करून समाजात संपवायचा प्रयत्न कराल जीवनातून उठवायचा प्रयत्न कराल जरांगे असं करू नका आपलं वैर काय एक लढाई आहे तुम्ही ओबीसीचं घेऊ नका तुम्हाला जे पाहिजे ते ईडब्ल्यूस मधून घ्या किंवा आणखीन कुठलं घ्यायचंय ते घ्या ते दहा टक्क्याचं सुद्धा टिकलं राज्य सरकारने दिलेलं आता ते आरक्षणावर बोलत आहेत त्यांना आता शेतकरी नेता व्हायचा आहे त्यांच्या दृष्टीने आता पाचशे मराठा समाजाचे बंधू भगिनी गेल्या त्याचं दुःख नाही आहे त्यांना नसलं तरी आम्हाला सरकारलाही आहे अशी थोतानगिरी करू नका तुम्हाला एका समाजाने डोक्यावर घेतलंय आजही त्या समाजाला वाटतं की आपलं काहीतरी चांगलं होईल समाजाला वाटतं मला नाही आणि कृपा करून मी जे दोन प्रश्न विचारलेत कधी कुठं कसं या एकदा समोर ओबीसी का ईडब्ल्यू सी तुम्ही तर आता ओबीसीला मारता म्हणला ते म्हणले धन्याचं बीज ठेवायचं नाही ही धमकी दे ऑन इयर धनंजय मुंडेचं बीज सुद्धा ठेवायचं नाही ऑन इयर धमकी कोणाला दिली वंजारी जातीचं बीज सुद्धा ठेवायचं नाही एका जातीला ऑन इयर धमकी कुणी दिली ओबीसीचे सगळे बीला बी या महाराष्ट्रातून उमटून टाका धमकी कोणी दिली जरांगी जर सगळेच अधिकार तुमच्याकडे आहेत सरकार जर तुमचं ऐकत असेल तर या अख्ख्या ओबीसी समाजाला गोळ्या घाला आणि महाराष्ट्रात तू टाका ना गोळ्या घाला आम्हाला संपूट टाका <coughs> आज सगळ्या यंत्रणा जर तुमच्या मनावर चढत असतील तर हेही काही सोपं नाहीत मला आम्हाला संपून टाका फक्त तुम्ही राहा मला आजही आठवत ज्यावेळेस सतरा तारखेच्या सभेत मी ईडब्ल्यू एस आणि ओबीएसचा ओबीसीचा मुद्दा काढला त्यावेळेस मराठा समाजातल्या अतिशय हुशार तत्वज्ञानी शिकलेल्या असंख्य लोकांनी फोन करून म्हणले तुम्ही जी भूमिका घेतली तीच बरोबर आहे तिथंच न्याय मिळू शकतो मराठा समाजातल्या अनेक तरुणांनी अनेक माझ्या सहकाऱ्यांनी म्हणले की ही भूमिका घेतली ईडब्ल्यू एस तरच फायदा असा फायदा होत नाही मग एकीकडे आम्ही सुद्धा इतर समाजाचे असून मराठा समाजासाठी लढलोत आणि आज जर कुठं काय मिळत असेल आणि ते मिळत असेल आणि ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता मिळत असेल तर द्यायला काय अडचण आहे रोज उठलं की एक धरायचा त्याला हणायचं ह्याच्या आईला त्याच्या आईला अरे म्हणजे आमच्या सगळ्यांच्या आया बहिणी फक्त त्यांना शिव्या द्यायला ठेवल्या आर इयर बोलून काही बोलायचं आणि ऑन इयर बोलल्याला त्याची साधी एनसी सुद्धा जर सरकार घेत नसेल म्हणून माझी विनंती की हे प्रकरण सीबीआयकडेच गेलं पाहिजे आणि या प्रकरणामध्ये जे जे असतील त्यांच्या सगळ्यांची माझ्या सहित माझ्यावर आरोप केलाय ना माझ्या सहित ब्रेन मॅपिंग आणि नार्को टेस्ट करा आणि एकदा महाराष्ट्राच्या साडेबारा कोटी जनतेला कळू द्या विनाकारण एकदा एखादी एक एक पंधरा मिनिटाची प्रेस घेऊन एखाद्या व्यक्तीचं तीस वर्षाचं संबंध राजकीय आणि सामाजिक काम तुम्ही संपवायला निघाला असाल आता जनता सुद्धा दूधखोडी राहिलेली नाही तुमचंही काय चाललंय काय नाही बुडाखाली काय चाललंय कुठून काय चाललंय कसं काय चाललंय आम्ही पाच वर्ष विरोधी पक्ष नेते होतो आम्हालाही बऱ्याचशा गोष्टी असं काही कारण नाही समजायला की आमच्याकडे नाही आम्ही शांत आहे आम्हाला समर्थ समाज एकत्र करायचा पुन्हा या महाराष्ट्रात शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा तो गावकुस उभा करायचा आहे म्हणून आम्ही दम धरलेला आहे मला एवढंच बोलायचं होतं माझं निवेदन संपलंय धन्यवाद भाऊ यामध्ये त्यांनी वेगवेगळे आरोप केले तर काही लोक निमून गाडीमध्ये रेकॉर्डिंग करणं किंवा गाडीचं लोकेशन ट्रेस करणं असे देखील प्रकार केले जातात असं देखील त्यांनी आरोप केलं आता मला सांगा की कुणाच्या गाडीचं लोकेशन ट्रेस करणं मला बंद पडलंय मला काय बंद कुणाच्या गाडीचं लोकेशन ट्रेस करण्याचं माझं काही तेच काम आहे हे आरोप मानतात की थोतांडगिरी आहे मी कुणाच्या तरी गाडीत मोबाईल टाकतो अरे एवढे मोबाईल आहेत होय माझ्याकडेच का मोबाईलची फॅक्टरी आहे अर्थहीन बोलायचं माध्यमांनी घ्यायचं चालवायचं टीआरपी मिळते आता माझ्या आणखीन मिळेल कुणाला सोडलं तुम्ही कुणालाच नाही <laughs> बाकी खुच्या घरावरती आता हल्ला झाला थोड्या थो वेळापूर्वीच्या घरावरती हल्ला आरोपीच्या पी, घरावरती मला माहित नाही मी काय ऐकलं ना आता तुमच्याकडनं मी सुरेश ऐकतोय त्यांचे कार्यकर्ते असतील नेमकं जाणून बोलून सरकार आता हे बघा एक लक्षात घ्या खुणे त्यांचेच गरुड त्यांचाच सगळे आरोपी त्यांचेच बरोबर आहे तेच आरोप करणार तेच सांगणार सगळं तर त्यांचं आहे आता खुण्याच्या तुम्ही म्हणताय तसं मी तर माझ्याकडे बातमी नाही तुम्ही म्हणताय तसं जर खुण्याच्या घरावर हल्ला झाला असेल तर ते सुद्धा त्यांच्याच लोकांनी केला असेल आणि पुन्हा आमची नावं घ्यायची म्हणून मी म्हणलंय की हा तपास पूर्णपणानं पूर्णपणानं सीबीआयकडे दिला गेला पाहिजे काही जरी म्हणलं एक मिनिट माननीय मुख्यमंत्र्याला या बोलण्याचं वाईट वाटेल पण इथली पोलीस यंत्रणा कुठल्याही जाती धर्माची असो यांना घाबरून आहेत म्हणून करते करविते ह्या सगळ्या गोष्टीचे तेच आहेत गंगाधर खरकुटे यांना धोरण घेऊन मारू अशा पद्धतीचा मी धमकी दिली अरे गंगाधर माझा चांगला मित्र आहे आता एवढी मैत्री की सांगू का मैत्रीचा खुलासा करू त्या सभेत मी बोललो होतो त्या सभेत मी बोललो होतो की एका माझ्या मित्राने पावणे दोन वाजता मला फोन केला तू सभेला येणार आहेस का आठवत का सुरेश मी त्यावेळेस त्या म्हणलं काही नक्की नाही बाबा काय भुजबळ साहेब कसे येते तशावरती माझं ठरणार आहे नाही नाही म्हणले तुम्ही येणार नसाल तर आम्ही गोंधळ करायचा ठरविला ते रेकॉर्ड माझ्याकडे आहे हेच ते काळ कुठे लोकसभेला फॉर्म भरला कसा त्यावेळेस माझ्याकडे येऊन चार चार आठ आठ तास बसायचे कसे कशासाठी फॉर्म भरला पण प्रचार नाही का आता हे एवढं आणखीन डिटेल समजून सांगणार एवढे सुरेश तुम्ही स्वराज्य संस्थांची आता आचारसंहिता लागली नगरपालिकेची आचारसंहिता लागली त्यानंतर हा सगळा पगार आता तुम्हाला याच्यातनं तरी काहीतरी समजवावं की हे कशासाठी चाललंय आणि सगळ्यांचाच टार्गेट फक्त धनंजय मुंडे काय एवढ्या जणाला आवरण आहे का काय मी कमाला आता त्या दिवशीच्या सभेत मी इथे मीडब्ल्यूएस ओबीएस ओबीसीचा मुद्दा काढला त्याच्यामुळे राग आला का चष्मा पाठवला नाही त्याच्यामुळे राग आला माहिती दोन आरोपींना भेटावरचा आरोप केला होता त्यांनी आणखी एक आरोप केला की तुम्ही त्या आरोपींची संभाजीनगरला तासभर वाट पाहतो काही खोट आहे कशाला गुन्हाची वाट बघू मुख्यमंत्री व मंत्रिमंडळातील जे आ, मंत्री आहेत त्यांना सुद्धा तुमच्यापासून धोका असा आरोप तुमच्यावर केला माझ्यापासून सगळ्या पृथ्वी तलाला धोका <laughs> मी काय कोविड व्हायरस झालो का काय अचानक काय चाललंय हे आरोप आहेत म्हणजे काही मंत्र्यांना सुद्धा माझ्या पुस्तक दुःख आहे साहेब आता या प्रकरणी तुम्ही काही मानायचा दावा काही करणार का मी वकिलांशी चर्चा करून त्याबाबत निर्णय करणार मनोज जरांगे त्यांची गावची भाषा किंवा गावाकडची भाषा या नावाखाली मुख्यमंत्री असतील मंत्रिमंडळातील सदस्य असतील तुम्ही असाल किंवा इतर कोणी त्यांना घालून पाडून शिवराळा शब्दात बोलतात तरी पण त्यांच्यावर आजपर्यंत कधीही कारवाई केली गेली नाही त्यांना स्पेशल व्हीआयपी ट्रीटमेंट सरकार देत आहे का मी तेच तुम्ही प्रश्न उपस्थित करायच्या अगोदरच हे विषय बोलूया मी स्वतःच प्रश्न विचारला की ऑन इयर जर ते मान्यवर कॉन्स्टिट्युशनल पोस्टच्या तिथं बसलेल्या मुख्यमंत्र्यांपासून उपमुख्यमंत्र्यापासून मंत्र्यापासून आमच्या सगळ्यापर्यंत कुणाची आय माय काढायची ऑन इयर आणि त्यात सरकार काय करणार नाही आम्ही काही एवढे बुळे नाही ह्या सगळ्या गोष्टी न समजायला मंत्रालयामध्ये पंच्याहत्तर टक्के हे वंजारा समाजाचे अधिकारी चांगले आहेत पण पंचवीस टक्के अधिकारी हे तुमच्या ऐकण्याचे आहेत असा हजार पडला मला पंच्याहत्तर टक्क्याला तरी चांगले म्हणले त्यांचे त्याबद्दल आभार <laughs> आपली बातमी आपल्या हातात चॅनल शेअर करा लाईक करा शब्दगंगा न्यूज पॉईंट चॅनल सबस्क्राईब करा आपली बातमी आपल्या